Kinnar Jihad. सध्या मध्य प्रदेशातल्या इंदोरमध्ये हा विषय गंभीर झालाय. मुस्लिम तृतीयपंथीयांकडून आपलं जबरदस्ती धर्मांतर केलं जात असल्याचा आरोप एका हिंदू तृतीयपंथीय गटानं केलाय. हा सगळा प्रकार गेल्या काही वर्षापासून सुरू आहे. धक्कादायक गोष्ट म्हणजे जे तृतीयपंथीय धर्मांतराला विरोध करतायत त्यांना एक शिक्षा दिली जाते. एका इंजेक्शनमधून त्यांच्या शरीरात एच I व्हीचे विषाणू सोडले जातात आणि त्यांच्या आयुष्याची राखरांगोळी केली जाते. याबाबत हिंदू तृतीयपंथीयाच्या गटानं पोलिसात तक्रार दाखल केली आहे. पण या किन्नर जिहादचं महाराष्ट्रातल्या मालेगावशी कनेक्शन असल्याचे आरोप होत आहेत. त्यांनी इंदोरमधल्या किन्नर जिहादाचं कनेक्शन थेट महाराष्ट्रातल्या मालेगावशी लावलंय. हे प्रकरण आता इतकं चिघळलंय की त्याची तक्रार थेट पंतप्रधान कार्यालयातही गेली आहे. इंदोर पोलीस आणि मध्य प्रदेश सरकारकडून याची दखल घेण्यात आली आहे आणि या प्रकरणाच्या चौकशीसाठी एस I T सुद्धा स्थापन करण्यात आली आहे. पण इंदोरमधला हा किन्नर जिहाद नक्की आहे काय? धर्मांतराचं रॅकेट कसं समोर आलं आणि या सगळ्या मागचं मालेगाव कनेक्शन काय, त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी हे प्रकरण काय आहे ते समजून घेऊ. गेल्या काही दिवसांपासून इंदोरमध्ये अनेक वेळा पोलीस स्टेशनमध्ये तृतीयपंथीयांचा वाद पोहोचला होता. चोरी, जबरदस्ती असे आरोप एका गटाकडून दुसऱ्या गटावर केले जायचे. पोलीसही या वादाकडे फारसं लक्ष न देता ते तिथल्या तिथे मिटवायचे. पण या वादाचं मूळ कारण हे जबरदस्तीनं होणारं धर्मांतर आहे याची पोलिसांना कोणतीच कल्पना नव्हती. याची पहिली बातमी आली ती महिनाभरापूर्वीच. जून महिन्यात इंदोरमधल्या विजयनगरमध्ये तृतीयपंथीयांच्या दोन गटांमध्ये वाद झाला. याबाबत तृतीयपंथीय करिश्मा कुशवाहनं हिंदू तृतीयपंथीयांच्या प्रमुख सपना यांच्या मदतीनं विजयनगर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली. रात्री घरी जाताना मुक्तीधाम परिसरात करिश्माला काही तृतीयपंथीयांनी अडवलं. त्यातल्या सपना हाजीनं तू आम्हाला सोडून का गेलीस असं तिला विचारलं तर दुसरा आरोपी मोहम्मद राजा हाशमीनं चाकू काढून करिश्माला धमकावलं. मग या दोघांनीही तिच्याकडे असलेल्या चार सोन्याच्या बांगड्या, घड्याळ, चैन, अंगठ्या आणि पैसे जबरदस्तीनं काढून घेतले. एवढ्यावरच न थांबता आरोपींनी कोऱ्या स्टॅम्प पेपरवर जबरदस्तीनं करिश्माची सही करून घेतली. तू जर याबद्दल पोलिसांना सांगितलंस तर तुला मारून टाकू अशी धमकीही त्यांनी करिश्माला दिली. मग करिश्मानं तिच्यासोबत घडलेल्या प्रकाराची माहिती हिंदू तृतीयपंथीयांच्या गटाला दिली. तेव्हा हिंदू तृतीयपंथीयांच्या प्रमुख सपना आणि करिश्मानं सीमा आणि पायलच्या गटाविरोधात तक्रार दाखल केली. पण यासोबतच करिश्मानं धर्मांतरासाठी आपल्यावर दबाव आणला जात असल्याचंही पोलिसांना सांगितलं आणि हे सगळं प्रकरण चर्चेत आलं. या भागात सीमा आणि पायल या दोन तृतीयपंथीयांचा एक गट आहे. या गटाकडून हिंदू तृतीयपंथीयांना जबरदस्तीनं धर्मांतर करण्यासाठी भाग पाडलं जातंय. यासाठी वारंवार मानसिक छळही केला जातो असं करिश्मानं पोलिसांना सांगितलं. करिश्माच्या तक्रारीनंतर आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. पण करिश्मासोबत घडलेला प्रकार जेव्हा हिंदू तृतीयपंथीयांना कळला तेव्हा हिंदू आणि मुस्लिम अशा दोन गटांमध्ये मोठा वाद सुरू झाला. या सगळ्याबाबत हिंदू तृतीयपंथीयांच्या गुरु सपना यांनी पोलिसांना धक्कादायक माहिती दिली.
हिंदू तृतीयपंथीयांना जबरदस्तीनं इस्लाम धर्म स्वीकारायला लावलं जातंय. जे या धर्मांतराला विरोध करतायत त्यांना धमकी दिली जाते आणि त्यांना एच आय व्हीचं इंजेक्शनही दिलं जातं. यामुळे आतापर्यंत साठ हिंदू तृतीयपंथीय हे एच आय व्ही बाधित झालेत, तर जवळपास बारा एच आय व्ही बाधित तृतीयपंथीयांवर एम वाय रुग्णालयातील ए आर टी सेंटरमध्ये उपचार सुरू असल्याचं सपना यांनी सांगितलं. मुस्लिम तृतीयपंथीयांच्या या धमक्यामुळे अनेक हिंदू तृतीयपंथीयांनी भीतीपोटी धर्मांतर केलं, तर काही जण हे शहर सोडून निघून गेले, अशी माहिती पोलिसांकडून देण्यात आली. आता या सगळ्यात सपना यांनी या धर्मांतराचं महाराष्ट्र कनेक्शनही सांगितलं. सपना यांच्या आरोपानुसार दोन हजार मध्ये पायल नावाची तृतीयपंथीय मालेगावहून इंदोरला आली. त्यांचे सगळे कुटुंबीय मालेगावात आहेत. ते त्यांना सोडून इंदोरला आले आणि इथं आल्यावर त्यांची ओळख फरजाना उर्फ सीमासोबत झाली. सीमानं पायलचं धर्मांतर केलं आणि तिला जबरदस्तीनं हजच्या यात्रेला पाठवलं. तेव्हापासूनच इंदोरमध्ये जबरदस्तीनं धर्मांतर सुरू झाल्याचा दावा सपना यांनी केलाय. पायलचं धर्मांतर केल्यानंतर सीमानं आणखी काही तृतीयपंथीयांना पायलच्या मदतीनं महाराष्ट्रातून बोलावून घेतलं आणि त्यांनाही धर्म बदलायला भाग पाडलं. हळूहळू हे प्रमाण वाढत गेलं. धर्मांतर केलेल्या तृतीयपंथीयांची संख्या वाढत गेली आणि सीमानं आपला एक गट तयार केला. या गटाकडून तृतीयपंथीयांच्या धर्मांतराचं मोठं रॅकेट चालवलं जातं. हे रॅकेट इंदोर, महाराष्ट्र आणि आजूबाजूच्या राज्यांमध्ये पसरल्याचा आरोपही सपना यांनी केलाय. आपल्या हिंदू तृतीयपंथीयांसोबत होणारा हा चुकीचा प्रकार सपना यांना सहन झाला नाही आणि त्यांनीही हे सगळं थांबवण्यासाठी हिंदू तृतीयपंथीयांचा एक गट तयार केला. हिंदू तृतीयपंथीयांना ज्या काही अडचणी येत असतील, कोणाचं जबरदस्तीनं धर्मांतर होत असेल तर त्याची माहिती घेण्यासाठी आणि त्याला विरोध करण्याचं काम सपना यांच्या या गटाच्या माध्यमातून केलं जातं. पोलीस आपल्या तक्रारींकडे दुर्लक्ष करत असल्याचे आरोप करत सपना यांच्या गटानं आक्रमक पवित्रा घेतला होता. सपना यांनी गेल्या महिन्यात पंढरीनाथ पोलीस स्टेशन बाहेर मोठं आंदोलनही केलं होतं. या आंदोलनामुळे आणि तृतीयपंथीयांच्या केसकडे दुर्लक्ष केल्याच्या कारणावरून पंढरीनाथ पोलीस स्टेशनचे अधिकारी कपिल शर्मा यांना निलंबित केल्याच्या बातम्याही आल्या होत्या. सपना यांनी जिल्हाधिकारी आशिष सिंग यांच्याकडेही सीमा आणि पायलबद्दल तक्रार दिली. त्यानंतर सिंग यांनी या प्रकरणाची दखल घेत याची चौकशी करण्याचे आदेश उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना दिले होते. पण या चौकशीचं पुढं काय झालं त्याची आपल्याला माहिती नाही, असं हिंदू तृतीयपंथीयांचं म्हणणं आहे. याबाबत त्वरित कारवाई होत नसल्यामुळे हिंदू तृतीयपंथीयांच्या गटानं आत्मदहन करण्याचा इशाराही दिला होता. यानंतर पोलीस आयुक्त संतोष कुमार सिंग यांनी या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी एस आय टी स्थापन केल्याची माहिती दिली आहे. या चौकशी दरम्यान सपना यांनी तपास अधिकाऱ्यांना अनेक व्हिडिओ पुरावे दिलेत, ज्यात सीमा आणि पायल हे मुस्लिम तृतीयपंथी हिंदू तृतीयपंथीयांना मारहाण करताना दिसत आहेत. तर या प्रकरणाची तक्रार पंतप्रधान कार्यालय, मुख्यमंत्री कार्यालयाकडेही देण्यात आल्याचं सपना यांचे वकील सचिन सोनकर यांनी सांगितलं.
इंदोरमध्ये होत असलेल्या हिंदू तृतीयपंथीयांचं जबरदस्तीनं इस्लाममध्ये धर्मांतर हा किन्नर जिहादचा प्रकार असल्याचंही तक्रारीत नमूद करण्यात आलंय. या किन्नर जिहादच्या अंतर्गत जवळपास शंभर तृतीयपंथीय इंदोरमध्ये फिरत असल्याचा दावाही सपना यांनी केलाय. जेव्हा काही माध्यमांनी नंदलालपुरामधल्या सीमा आणि पायलच्या घराला भेट देण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिथं उपस्थित असलेल्या तृतीयपंथीयांनी माध्यमांच्या प्रतिनिधींना आत जाऊ दिलं नाही. काही बातम्यांमध्ये असंही सांगण्यात येत आहे की बंदूकधारी सुरक्षा रक्षकांनी त्यांना आत जाण्यापासून रोखलं. त्यामुळे या सगळ्या प्रकरणात ज्यांच्यावर जबरदस्तीनं धर्मांतर करण्याचे आरोप होत आहेत त्या पायल आणि सीमाची बाजू अजून काही समोर आली नाही. पण या सगळ्या आरोपांमुळे हे प्रकरण गंभीर असल्याचं बोललं जात आहे. आता या जबरदस्तीच्या धर्मांतराविरोधात पोलीस काय ऍक्शन घेतात, पायल आणि सीमाच्या गटावर कोणती कारवाई होणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.